नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, सुनीता ताई आंधळे यांच्या संदर्भाने एक पत्रकार परिषद काल पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये ज्या पीडित युवतीवरती अत्याचार झाला त्या पीडित युवतीनं काय म्हटलंय ते एकदा जाणून घेऊया.
मला गावातून रानात शेतातल्या रस्त्यातून आणण्यात आले गाडीत. मी, अण्णासाहेब आंधळे आणि अजून एक व्यक्ती होता तो. आम्ही आळंदीत आल्यानंतर आम्हाला सुनीताताई आंधळे यांच्या घरात बिल्डिंगमध्ये कोंडून ठेवण्यात आले होते. त्यानंतर आम्ही तिथून पोलीस स्टेशनला फोन केल्याच्या नंतर पोलिसांनी आम्हाला आळंदी येथे पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं. तिथून मी माझ्या वडिलांसोबत त्यांच्यासमोर घरी आले.
बोल ना, अजून काही तुम्ही बोलताय?
बिनधास्त बोला, काय बोलायचं ते.
द्या त्यांच्याकडे द्या.
पोलिसांनी लिहून घेतलं होतं जबाब तुमच्याकडून, एक व्हिडिओ घेतला होता. दोघांचे जबाब नोंदवले होते का, आरोपी आणि तुम्ही?
नाही.
तुमचे एकट्यांचंच नोंदवलं, आरोपीला असं सोडलं होतं.
हां.
थोडक्यात सांगा, बोललो तुम्ही स्पष्ट बोला, तुमच्या शब्दात बोला.
तू बोल बाळा, काही टेन्शन नाही, स्पष्ट बोल,
माझा जबाब लिहून घेतला होता, पण तो तिथून गायब झाला होता तेव्हा तोपर्यंत.
त्यांनी तुमचे काही व्हिडिओज, चॅटिंग वगैरे व्हायरल केले आहेत.
सोशल मीडियावर टाकले, माझे फोटो व्हायरल केले आणि वारंवार धमक्या बी देतोय.
बरं बरं.
त्यावरती पोलिसांनी काय सांगितलं का तुम्हाला आणि त्यांना काही?
पोलीस यावर दुर्लक्ष करतायत.
म्हणजे काय उत्तरं मिळतात त्यांच्याकडून तुम्हाला?
पोलीस काहीच नाही हे करत, म्हणजे त्यांचं काही आरोपी सापडत नाही असं काही बोलत नाही ते.
तो फोन जो केलेला होता 112ला, तुम्ही केलेला होता का सुनीता आंधळे असं म्हणणं आहे की मी केलेला आहे?
हां, मीच केला.
तुम्ही केला होता, कोणी केला होता?
मी केला, पण त्यांनी माझ्या हातातून मोबाईल घेतला आणि ते बोलले होते.
बरं, हा, म्हणजे तुम्ही अगोदर डायल केला, नंतर हिसकून फोन घेतला.
डायल मी केला, हा घेतल्याच्या नंतर त्या बोलले.
हां. वडील ते किती वाजता आले तुमच्यापाशी त्या संस्थेमध्ये
हां, 8 वाजता.
अंदाजे? बरं. तिथं संस्थेमध्ये तुम्हाला कोंडून ठेवलं होतं, अण्णासाहेब आंधळे तुम्ही दोघं सोबत होतात, तुमचे काही फोटो तिथं सुद्धा काढले त्यांनी असं सांगितलं एका आठवड्यात तुम्ही त्यांच्या संस्थेमध्ये.
हां. हां, काढले होते त्यांनी.
हा, मग त्याचाही वापर केला असं सांगितलं त्यांनी सोशल मीडिया.
त्यांनी तेच फोटो सोशल मीडियावर टाकले होते, इतर नातेवाईकांना पण टाकले होते.
बरं.
घाबरू नको, घाबरू नको.
तर मंडळी, आमचे मित्र मराठी महाराष्ट्र यांचे संपादक श्री धनवे साहेब यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर मराठी महाराष्ट्र या चॅनलवरती तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. तर या व्हिडिओमध्ये जी तरुणी बोलताना व्यक्त होतीये ती सांगते आहे की या या तारखेला आम्ही या या ठिकाणी आलो, त्या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला अशा पद्धतीनं डांबण्यात आलं, आम्हाला अशा पद्धतीनं ठेवण्यात आलं. त्यानंतर मी 112ला कॉल केला. आता हा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा मुद्दा या तरुणीने या ठिकाणी आपल्याला सांगितलेला आहे. त्या तरुणीवरती हा अत्याचार झालाय, तिनेच हा मुद्दा सांगितला. तिने सांगितलंय की सुनीता आंधळे यांच्या निवासस्थानी, यांच्या संस्थेच्या आवारात, इमारतीत आम्ही ज्यावेळेस आलो त्यावेळेस आम्हाला त्या ठिकाणी डांबून ठेवण्यात आला आणि कसं तरी करून मी 112 नंबरवरती कॉल केला. आता हे जे प्रकरण या युवतीने, पीडित युवतीने सांगितलंय, निश्चितच या प्रकरणामध्ये याच संदर्भाने सुनीता आंधळे यांनी एक पत्रक प्रसिद्ध केलेलं होतं आणि त्या पत्रकामध्ये असं नमूद करण्यात आलेलं होतं की मी या 112 नंबरवरती कॉल करून या सगळ्या गोष्टींची माहिती दिली होती. आता पोलिसांना जो 112 नंबरवरती फोन करून माहिती देण्यात आली, ही माहिती नेमकी कोणी दिली होती? आता खरं तर हा संशोधनाचा भाग आहे, पण यातलं एक सत्य मात्र असं आहे की ज्या व्यक्तीने फोन केला होता आणि ज्या व्यक्तीने तो फोन उचलला होता, या दोनच व्यक्तींना हे माहिती आहे की नेमका फोन कुणी 112 नंबरवर केला होता. मग त्या युवतीनं केला होता की सुनीताताई आंधळे यांनी केला होता. आता यामध्ये आणखी देखील विविध खुलासे हे झालेले आहेत. त्यातले सगळ्यात मोठे मोठे खुलासे हे या संदर्भाने पुढे येतात. निश्चितच त्या संदर्भाने देखील आपण व्हिडिओज बनवणार आहोत, त्या संदर्भाने तुमच्यापर्यंत माहिती देणार आहोत. परंतु सुनीताताई आंधळे यांच्या संदर्भाने या प्रकरणामध्ये या पीडित युवतीने काय काय गोष्टी सांगितलेल्या याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.